ठरलं तर मग या मालिकेच्या 24 मार्चच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुन आणि सायली गुपचूप ब्युटिकमध्ये घुसले असतात. अर्जुन लाईट पकडून असतो तर सायली फाईल चेक अप करत असते. सायली अर्जुनला म्हणते, खुनाच्या ठिकाणी याच ब्युटिकचा कागद सापडला होता आणि यात जर सिद्ध झालं ना साक्षी याच ब्युटिकची रेग्युलर कस्टमर आहे, तर सगळेच प्रॉब्लेम सुटतील. अर्जुन सायलीला म्हणतो कोणीतरी आलं आहे, पण सायलीला काहीही करून पुरावे हवे असतात, म्हणून सायली पटापट शोधू लागते. तेव्हा फायनली पुरावे सापडतात, पण तोपर्यंत कोणीतरी दारावर आले असते. आता अर्जुन सायली पकडले जाणार का, की पुरावे घेऊन गायब होणार? पुढे काय होणार हे पाहणे रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.